ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला.
प्रभाग तेवीसची लोकसंख्या ही चाळीस हजार आठशे बेचाळीस आहे. यामध्ये सलगरवस्ती, राजस्वनगर, सोरेगाव, प्रतापनगर असा भाग आहे. याची व्याप्ती सलगरवस्ती सेटलमेंट भाग, Saint Thomas high school, Nirmiti Vihar, Ramling society, Bennur Nagar, Adityanagar, Rajaswanagar, Siddheshwarnagar, R T O office, Pratapnagar, Soregaon गावठाण व परिसर असा आहे. यामध्ये उत्तर बाजूस देगाव सर्वे नंबर एकशे चौऱ्याहत्तरच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून म्हणजेच मनपा शहर हद्दीपासून पूर्वेकडे जुना बेलाटी रोडने टी पी चार फायनल प्लॉट नंबर छत्तीसच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे कॅनॉलने व जुना शहर हद्दीने सलगरवस्ती येथील श्री सावंत यांच्या घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून ईश ईशान्येकडे रस्त्याने सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर सहा तुळजाभवानी किराणा दुकानच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून आग्नेयकडे सेटलमेंट फ्री कॉलनी तेथील मरीआई मंदिरच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे रस्त्याने सेटलमेंट फ्री कॉलनीमधील विठ्ठल रखमाई मंदिरच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिण दक्षिणेकडे रस्त्याने सलगरवस्ती पोलीस स्टेशनच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे रस्त्याने आदिशक्ती माता चौकापर्यंत, तेथून ईशान्येकडे वांगी रोडने हनुमान चौकापर्यंत भैरवस्ती असा आहे. पूर्व बाजूस भैरवस्ती येथील हनुमान चौकापासून दक्षिणेकडे रस्त्याने भैरवस्ती येथील सुशील मराठी विद्यालयाच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे रस्त्याने भैरवस्ती येथील घर नंबर दोनशे बेचाळीसच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे भैरवस्ती येथील शेख यांच्या घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने अक्षता लेडीज टेलर्सच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने नेहरू नगर येथील ब्लॉक नंबर एक ब ऑब्लिक एकच्या पश्चिमेकडील खुला प्लॉटच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे रामलिंग सोसायटी व भैरव वस्तीच्या सामायिक दुभाजक हद्दीने कोळी समाज सोसायटी ब्लॉक नंबर पंधरा ब च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच जुना शहर हद्दीपर्यंत, तेथून दक्षिणेकडे जुना शहर हद्दीने म्हणजेच इंदिरानगर, रामलिंगनगर, सावली सोसायटीच्या सामायिक हद्दीने इंदिरानगरच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून नैऋत्येकडे जुना शहर हद्दीने अमृतनगर येथील मनपा निवासस्थान कोयना बिल्डिंग दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे पोल्ट्री फार्मच्या पश्चिम हद्दीने पोल्ट्री फार्मच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे कमला नेहरू नगरच्या उत्तर सीमेने सोनामाता नगर येथील ब्लॉक नंबर सी टू सना सदनच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे कमलानगर, नेहरूनगर, बहिरूपी नगर व सोनामाता नगरच्या सामायिक हद्दीने म्हणजे जुना शहर हद्दीने बहिरूपी नगर येथील घर नंबर आठच्या घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे व ईशान्येकडे मुख्य रस्त्याने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारशे पासष्ट विजापूर रोडवरील कुबेर टॉवर्सच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे राष्ट्रीय महामार्ग व चारशे पासष्ट विजापूर रोडने सोरेगाव येथील मनपा जलशुद्धीकरण केंद्राच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजे शहर हद्दीपर्यंत आहे. दक्षिण बाजूस विजापूर रोडने सोरेगाव येथील मनपा जल शुद्धीकरण केंद्राच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापासून म्हणजे शहर हद्दीपासून पश्चिमेकडे शहर हद्दीने सोरेगाव सर्वे नंबर एकशे ऐंशीच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत. पश्चिम बाजूस सोरेगाव सर्वे नंबर एकशे ऐंशीच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून उत्तरेकडे मनपा शहर हद्दीने सोरेगाव सर्वे नंबर दोनशेच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे शहर हद्दीने प्रतापनगर सर्वे नंबर सत्याऐंशीच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे शहर हद्दीने देगाव सर्वे नंबर एकशे तेराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, येथून वायव्येकडे शहर हद्दीने देगाव सर्वे नंबर एकशे एकसष्टच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, येथून उत्तरेकडे शहर हद्दीने देगाव सर्वे नंबर एकशे चौऱ्याहत्तरच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत जुना बेलाटी रोडपर्यंत.